सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडतोय. कुडाळ तालुक्यात सुद्धा कोसळत्या धारांनी जनजीवन विस्कळीत केलं आहे. गेल्या 24 तासात कुडाळमध्ये 175 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. कर्ली नदी इशारा पातळीच्या वरून वाहते. कर्ली नदीची इशारा पातळी 9.910 मीटर एवढी आहे, पण आज दुपारी 2 वाजता भंगसाळ पुलावर घेतलेली इशारा पातळी 10 मीटर एवढी आहे. त्यामुळे कुडाळ शहरात आंबेडकर नगर येथील वस्तीत पाणी शिरलं आहे. 10 घरांना पुराच्या पाण्यानं वेढल्यानं त्या घरातल्या सदस्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. कर्ली नदीकाठच्या बाव, बांबुळी, पावशी, सरंबळ या गावांना तहसील कार्यालयाकडून दक्षतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. काही वाहतूक मार्ग पाण्याखाली गेल्यानं त्या ठिकाणची वाहतूक बंद होती. कुडाळ शहरातून रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या मार्गावर सकाळी पाणी आल्यानं तो मार्ग बंद होता. तर हॉटेल गुलमोहरकडे पाणी आल्यानं त्या ठिकाणाहून होणारी ST वाहतूक राज हॉटेल मार्गे वळवण्यात आली होती. माणगाव खोऱ्यात दुकानवाडसह अन्य छोटी मोठी पुलं पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. दिवसभर जिल्ह्यात पावसाचा जोर वाढला असून जनजीवन विस्कळीत झालं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.